कोणत्या गोष्टीची कमी पडली होती पूजा तुला? हा, कोणत्या गोष्टीची कमी पडली होती? कोणते कोणतं काय कमी केलं तुला? ती बाई क असं का बोलली मला? त्या बाईनं काय म्हटलं, असं का म्हटलं ते तुलाच माहिती. काही पडशील त्रिशा, हो इकडे बघ, व्हिडिओत बघ, इकडे बघ, पडशील. कोणत्या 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 वस्तू किंवा कोणत्या गोष्टी? हा थांब. ती बाई मला असं का बोलली आणि तिचा काय संबंध मला बोलायचा? काय होतंय? सापई साप. त्या बाईनं नेमकं मला माझं डोकं का हलवलं? तिचा मला बोलण्याचा अधिकार काय? ती कोण माझी कुठले? कधी भाकर बांधून रानात जायचं माहित आहे तुला? कधी कोणती कामं करून थकली आहे तू? तरी पण नोकरदाराच्या बायका जशा आईच आईश करतात त्याच्यापेक्षा दुष दुप्पटीनं तू आईश केली आहेस. त्रिशा मला बोलूच देणार व्यवस्थित. खेळ जा जा, चल ये ये. साप काटतंय. ह्या लोकांचं नेमकं काय टार्गेट काय आहे नेमकं त्यांचं? माझ्या पोरीला एक वस्तू आणून नाही दिल्या, काय कमी पडलं तुमच्या पोरीला? कसलं काळीज तुमचं, कसलं काळीज. साप हं, साप अंगो लिकरू सोडना मला. माझ्या लेकरांचे जेवढ्या हालत झालेत ना त्याच्यापेक्षा दुपटीनं तुमचे होतील, लक्षात ठेवा. उलट त्या पूजाची समजूत काढायचं सोडून ही दुसरी मला बोलाय निघालाव काय तुम्ही? उलट मला नावं ठेवताव काय तुम्ही? तुम्ही मला चांगलं म्हटलंच कधी होतं?
मी असला तसा ह्यो नाही की तोंडावर गोड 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 बोलत राहणार. आपलं कसं आहे, जे आहे ते रोखठोक बोलणं असते, तेच तुम्हाला पटत नसतंय. ते माझं बोलणं तुम्हाला टोचतंय, रुततंय. मी आणि तुमचा बोलायचा अधिकार नाही बरं काय मला. ठेवा की तुमच्या पोऱ्याला तिकडंच. मी म्हणतोय काय आता, राहू द्या तुमच्यापाशीच लोणचं घाला, तुमच्या माणसाचे तुम्ही लोणचं घाला, पण मला त्रास द्यायचा नाही.
आई बाई लो मत तारा आई बाई जरा तो तारा आई बाई पूजा ले मत. तिन्ही जाण करू मीना काही.